मला अतिशय आनंद होतोय की माझे आजोबा कैलासवासी तात्यासाहेब यांनी सहकाराच्या क्षेत्रामध्ये जे काम केलं त्या कामाला आज मालोजी राजांच्या नावानं पुरस्कार देत असताना एक आगळा आणि वेगळा सन्मान आपल्या सगळ्यांच्या वतीनं ह्या ठिकाणी दिला जातोय. हा पहिला मरणोत्तर पुरस्कार आपण या ठिकाणी देत आहे आणि हा पुरस्कार देत असताना मला जो विशेष आनंद या ठिकाणी झालाय याचं कारण हे कुटुंब कैलासवासी मालोजी राजेंचं समाजाबद्दलचा दृष्टिकोन ठेवून त्यांनी केलेलं काम आणि या सगळ्या कामांच्या मध्ये कुठेतरी परमेश्वरानं एका समानतेच्या दृष्टिकोनातून, विचारांच्या दृष्टिकोनातून निर्माण केलेला एक वेगळा ऋणानुबंध, याचं हे नातं कुठंतरी ह्या पुरस्कारामध्ये प्रतिबिंब म्हणून बघायला मिळतं आणि म्हणून त्याचा एक वेगळा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ह्या ठिकाणी होतोय. मला रामराजेंना सांगितलं पाहिजे, माझ्या मनोगताची सुरुवात करत असताना मी म्हटलं की स्वराज्याला सुद्धा योगदान देणारं हे घराणं आहे, कारण शिवछत्रपतींचा इतिहास आपल्याला माहिती आहे, ज्या भोसले घराण्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे आणि ह्या भोसले घराण्यांचा आणि लखुजी जाधव घराण्यांचा या कुटुंबाशी असणारा जुना ऋणानुबंध आणि प्रामुख्यानं भोसले कुटुंबियांनी राजे होण्याच्या अगोदर खरं तर त्यांच्या ह्या कार्यकिर्दीला कुठंतरी एक दिशा देण्याचं काम ज्याला आपण म्हणू शकतो, त्यामध्ये ह्या घराण्यानं केलेली भूमिका आणि ह्या घराण्याच्या भोसले घराण्यांच्या खरं तर एकत्रित सहकार्यानं सुरू असलेलं काम नंतर निजामाच्या दरबारामध्ये गेलं आणि त्या ठिकाणी त्यांना मिळालेली प्रतिष्ठा आणि पराक्रम यातून ह्या घराला राजे ही मिळालेली पदवी आणि प्रामुख्यानं शहाजी राजेंच्या आई सुद्धा प्रामुख्यानं याच कुटुंबातल्या, हा एक इतिहास अनेक लोकांना खरं तर माहिती नाही.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.